सर्वांना नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 2025चा शिवनेरी किल्ला कसा दिसतो ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूया 2025चा शिवनेरी. शिवनेरी किल्ला हा महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक किल्ला असून तो छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात स्थित आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला हा किल्ला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या पर्यटन स्थळांपैकी एक आहे. शिवनेरी किल्ल्याचा इतिहास सातवाहन राजवटीपासून जुना आहे. तो प्राचीन काळी व्यापारी मार्गावर संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचा ठिकाण होता. यादव राजवटीच्या काळात किल्ला सदृढ करण्यात आला. त्यानंतर 14व्या शतकात हा किल्ला बहमनी सल्तनतीच्या ताब्यात गेला. पुढे अहमदनगरच्या निजामशाहीत तो संरक्षणाच्या दृष्टीने विकसित करण्यात आला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाबाई आणि शहाजी महाराजांच्या पोटी शिवाजी महाराज यांचा जन्म याच किल्ल्यावर झाला. जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना बालपणी याच किल्ल्यावर स्वराज्याची प्रेरणा दिली. शिवनेरी किल्ल्याचा उपयोग मुघलांविरोधात संरक्षणासाठी करण्यात आला. पुढे पेशव्यांच्या काळात तो मराठ्यांच्या नियंत्रणाखाली होता. किल्ल्याला एकूण 7 दरवाजे आहेत, जे किल्ल्याच्या संरक्षणासाठी बनवले गेले होते. शिवाई दरवाजा हे मुख्य प्रवेशद्वार आहे. किल्ल्याच्या आत शिवाई देवीचे मंदिर आहे, जिथे जिजाबाईंनी शिवाजी महाराजांचे बारसे केले. या देवीच्या नावावरूनच महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. शिवाजी महाराजांचे जन्मस्थान किल्ल्यावर आजही जतन केलेले आहे. तेथे शिवाजी महाराज आणि जिजाबाईंचा सुंदर पुतळा देखील आहे. किल्ल्यावर पाण्याचे अनेक टाके आहेत. त्यातील गंगा, जमुना ही दोन प्रसिद्ध टाके आहेत. ही टाके पावसाचे पाणी साठवण्यासाठी वापरली जात होती. किल्ला एका उंच डोंगरावर असून आजूबाजूला खोल दर्या आहेत, ज्यामुळे तो शत्रूपासून सुरक्षित होता. किल्ल्याभोवती मजबूत तटबंदी आणि बुरुज आहेत. शिवनेरी किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाची आठवण करून देतो. महाराष्ट्रातील शिवभक्तांसाठी हे पवित्र तीर्थस्थान आहे. किल्ल्याच्या भौगोलिक रचनेमुळे तो एक अजिंक्य किल्ला मानला जातो. जुन्नर परिसरातील व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी तो उपयुक्त होता. शिवनेरी किल्ल्यावर दरवर्षी हजारो पर्यटक भेट देतात. अनेक शैक्षणिक सहली देखील किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. शिवनेरी किल्ल्यावर खास करून 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी मोठा उत्सव साजरा केला जातो.
शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ आहे. तो पुण्यापासून सुमारे 95 किलोमीटर अंतरावर आहे. पुण्याहून ST बस किंवा खाजगी वाहनाने जुन्नरला जाता येते. तिथून किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचता येते. किल्ल्याच्या पायथ्यापासून किल्ल्यावर जाण्यासाठी 30 ते 45 मिनिटे चढाई करावी लागते. शिवनेरी किल्ला हा एक केवळ ऐतिहासिक ठिकाण नसून महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे प्रतीक आहे. शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळामुळे या किल्ल्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. इतिहासप्रेमी, पर्यटक आणि शिवभक्तांसाठी हा किल्ला प्रेरणादायी स्थळ आहे. तुम्ही देखील एकदा शिवनेरी किल्ल्याला नक्की भेट द्या. शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचे दिवस फारच धामधुमीचे होते. उत्तरेकडून मुघल बादशहा शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते. शहाजीराजांच्या जहागिरीचे नाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराख करून टाकले होते. शहाजीराजे खूपच अडचणीत सापडले होते. इकडे आड तर तिकडे विहीर अशी त्यांची परिस्थिती झाली होती. अशातच जिजाबाई गरोदर होत्या. तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न शहाजीराजांपुढे उभा राहिला. त्यावेळी शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील किल्ला. त्याच्या चारही बाजूंना उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत होता. विजयराज हे त्यावेळी त्या किल्ल्याचे किल्लेदार होते. ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते. जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मुघलांवर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगलक्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाईदेवीच्या नावावरून शिवाजी असे ठेवले. शिवरायांचे बालपण या किल्ल्यावरच गेले. शिवरायांच्या वयाची पहिली 6 वर्ष फार धावपळीत गेली. पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम संस्कार दिले. सायंकाळी त्या सांजवात लाट. शिवांना जवळ घेत, मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. कधी ज्ञानेश्वरांचे तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूरपुरुषांच्या गोष्टी आवडत. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम.
करावे असे त्यांना वाटे. जिजाबाई साधुसंतांच्या चरित्रांतील गोष्टीही शिवबांना सांगत. त्यातून त्यांच्या ठिकाणी साधुसंतांविषयी आदरबुद्धी निर्माण झाली. गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत. कधीकधी शिवबाही त्यांच्या झोपडीत जात. त्यांची कांदाभाकर आवडीने खात. त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत. मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे. ती पोपट, कोकीळ, वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत. मातीचे हत्ती व घोडे बनवणे, मातीचे किल्ले बनवणे हे त्यांचे छंद. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचेच खेळ. शिवरायही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे. शहाजीराजांनी शिवरायांसाठी अत्यंत हुशार शिक्षकांची नेमणूक केली होती. तेथे वयाला 7 वर्ष झाल्यानंतर त्यांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. थोड्याच काळात शिवराय लिहिण्या वाचण्याच्या कलेत पारंगत झाले. रामायण, महाभारत, भागवत यांतील गोष्टी ते स्वतः वाचू लागले. शहाजीराजांनी शिवरायांना युद्धकला शिकवण्यासाठी काही शिक्षकांची नेमणूक केली होती. त्यांनी शिवरायांना घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. अशा प्रकारे वयाच्या 12व्या वर्षापर्यंत शिवरायांना विविध विद्या व कला यांचा परिचय झाला. जिजाबाईंच्या देखरेखीखाली शिवरायांचे शिक्षण चालू राहिले. नंतर नामवंत शिक्षकांनी शिवरायांना अनेक शास्त्रे, विद्या व भाषा शिकवल्या. उत्तम राज्यकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. शिवरायांची शिक्षणातील ही प्रगती पाहून जिजाऊंना मोठा आनंद झाला. जिजाबाईंनी आता निश्चय केला होता की त्यांचा शिवबा अशी परक्यांची चाकरी करणार नाही. तो स्वतः आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करील. या विचाराने त्या शिवरायांना घडवत होत्या. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणत. मावळे इमानी, कष्टाळू व चपळ होते. काटकपणात त्यांचा हात कोणी धरत नसे. पण ते सुलतानी राजवटीने गांजले होते. सुलतानांच्या लष्करांकडून गावेच्या गावे लुटली जात. रयत परागंदा होई, तिला कोणी वाली नसे. अशा दुःखी कष्टी लोकांसाठी आपण काहीतरी करावे असे शिवरायांना नेहमी वाटे. पुणे जहागिरीत आता जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली शिवरायांचा नवा अंमल सुरू झाला. या कामासाठी शहाजीराजांनी पूर्वतयारी करून दिली होती. त्यांनी शिवरायांना बंगळुरूहून पुण्याला पाठवताना सामराज निळकंठ पेशवे, रामकृष्ण हणमंते मुजुमदार, मानकोजी दहातोंडे सरनोबत, रघुनाथ बल्लाळ सबनीस, सोनोपंत डबीर अशी मातब्बर मंडळी त्यांच्याबरोबर दिली होती. जणू हे सर्व स्वतंत्र राजाचे अधिकारीच. शिवरायांनी आपल्या जहागिरीचा कारभार उत्तम रीतीने पाहावा म्हणूनच शहाजीराजांनी हे अधिकारी पुण्यास पाठवले होते. त्यांच्या मदतीने शिवराय जहागिरीचा कारभार पाहू लागले. लोकांच्या सुखदुःखाच्या गोष्टींकडे लक्ष देऊ लागले. रयतेवर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा होऊ लागल्या. एका प्रकारे शहाजीराजांच्या जहागिरीचा कायापालटच होत होता. पुढे होऊ घातलेल्या स्वराज्याचा नमुनाच मावळ्यांना पाहायला मिळत होता. जणू तो स्वराज्याचा अरुणोदयच होता. पहा तर मित्रांनो, महाराजांची माहिती सांगता सांगता आपण त्यांच्या जन्मस्थानापर्यंत येऊन पोहोचलो आहेत. या दिसत आहेत या गडावरील पाण्याच्या टाक्या आहेत. जीवितहानी होऊ नये म्हणून यावर असे संरक्षक लोखंडी आवरण टाकले आहे. त्यानंतर जागोजागी येणाऱ्या लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा केलेली आहे. आता आपण शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाच्या अगदी जवळ पोहोचलो आहोत. हा पूर्ण किल्ला चढण्यासाठी सुमारे 45 मिनिटे वेळ लागतो. या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावर वेगवेगळ्या शैक्षणिक सहली नेहमीच भेट देण्यासाठी येत असतात. प्रत्यक्ष किल्ला कसा असतो हे विद्यार्थ्यांना पाहिल्यानंतरच कळते. हे आहे शिवाजी महाराजांचे जन्मस्थान. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा जन्म या ठिकाणी झाला होता. चला तर प्रत्यक्ष पाहूया. आतमध्ये शिवाजी महाराजांचा सुंदर असा पुतळा आहे आणि त्या शेजारीच त्यांचा पाळणा बांधलेला आहे. अतिशय सुंदर आणि विहंगम दृश्य दिसते. त्यानंतर आपण जात आहोत किल्ल्यावरील शिवाई देवीच्या मंदिराकडे. शिवाई देवी मातेचं हे मंदिर आहे. या देवीच्या नावावरूनच शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.